असे दोन लाडू भेटतात. इथली स्पेशालिटी आहे की महिषासूरचा वध देवीने इथे केला. Good evening everyone. आता 24 सेल्सिअस आहे म्हैसूरला टेम्परेचर. आपण आता थोड्या वेळातच निघणार आहोत श्री चामुंडेश्वरी म्हैसूर टेम्पलला. तो हा व्लॉग खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे. त्याआधी आपण इथे आज कॉफी बनवणार आहे. मी फर्स्ट टाइम हे एक्सपेरिमेंट करतोय. मी घरी तसंही केलं आहे, बऱ्याचदा मला येते कॉफी बनवता, but so welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely. आणि तुम्ही पण चाय कॉफी एन्जॉय करा आणि आपला व्लॉग बघा. <laughs> विनी तिथे तिचं प्रिपरेशन करते, तयार होते बेसिकली, कारण की आता सगळे थोड्या वेळातच खाली भेटतील आणि आपल्याला फटाफट निघावं लागेल. ह्याला असं झाकायचं, बटन ऑन. आपण आता पाणीवाली कॉफी पितोय. ते दूध आहे I know, पण ते दूध टाकून ना ते नॉर्मल कॉफी होईना. काय नाही नाही, जास्त नाही, थोडंसं उकळायला पाहिजे ना.
जास्ती गरम नको.
आता आपली कॉफी बनवून रेडी झाली.
ते बघ.
आपण आता बाय the way बसनेच चाललोय. ही आपली बस रेडी, ऑल सेट. आता निघू आपण लवकरच. इथे असे शॉप्स पण आहेत, लोकल शॉप, आणि भरपूर चालायचं आहे आता. 10 ते 15 मिनिटं आपल्याला ॲटलिस्ट चालायचंच आहे, चालत राहू. आणि वरती आहे जरा, मी त्याच्याबद्दल रिव्ह्यूज आणि थोडंफार माहिती घेतलेली की महिषासूरचा वध देवीने इथे केला, म्हणून चामुंडेश्वरी देवीचं ही खासियत आहे. तिथे ते पुतळा पण आहे. थोड्या वेळातच 2 मिनिटावर येईल I guess. आताच आलाय आपल्या समोर स्टॅच्यू, खूप मोठा आहे महिषासूरचा, आणि लोक त्याच्यावर सेल्फीज काढतायत, कारण की ते एक इकडे आलं ना की तुम्हाला ते एक बोलतात त्याला की एक लोकेशन तुम्हाला कळतं की हा बरोबर पोहोचले तुम्ही. हे बघा, इकडे चामुंडेश्वरी देवीला यायला आपण स्टेप्सनी पण येऊ शकतो. ते टोटल 1000 स्टेप्स आहेत. आणि जर आपण बाय रोड आलो, जसं आता आपण आलो, पार्क केली बस आणि मग तिथून इथे उतरत आलो, हा की जवळच आहे.
मंदिर बाहेरून बघितलं कसं वाटतं, असं वाटतंय की सूर्याचं किरण आलंय देवीला, साक्षात देवीच्या इथे तिचा आशीर्वाद घेण्याकरता. हे बघा, एवढं मस्त वाटतं ना, खूप भारी. 100 rupees for VIP आणि 30 रुपीज पण VIP आहे, पण तुम्हाला फटकन नाही, वेळ लागतो त्याला. 30 रुपीज नॉर्मल चार्जेस आहेत. ॲज you can see, कडधान्यापासून बनवली आहे ही देवीची मूर्ती. इतकी सुंदर मूर्ती. आतमध्ये व्हिडिओ फोटो अलाउड नाही आहे. फोटो बाहेर अवेलेबल आहेत देवीचे, जे की तुम्ही घेऊन पूजेला ठेवू शकता, पण आतमध्ये अलाउड नाही आहे. आता आपण थोडं नारळ पाणी पितोय. विनी नाही पिते नारळ पाणी. तू का नाही पिते का?
असंच पोट भरलेलं आहे.
उसाचा रस पिते का? काहीतरी पी, कॉफी, चहा. अगं ऐक, होय, इथली स्पेशालिटी आहे.
ठीक आहे, यांचाच पिते.
मगाशी मी तर तुला कॉफी बनवून दिली, कशी होती? फेल गेली coffee, to be very honest, फेकून द्यावी लागली. <laughs> आता मी जो देवीचा फोटो फ्रेम दाखवला ना, तशी ऍक्च्युअल देवी आहे आतमध्ये. खूप सजवलं असं, खूप मस्त सजवतात आणि खूप भारी वाटतं इथे आल्यावर. सो 100 रुपयाच्या स्पेशल पासवर प्रसाद सुद्धा भेटतो आपल्याला. असे 2 लाडू भेटतात जे की, बट ऑब्विसली तुम्ही कॅमेरा थ्रू खाऊ नाही शकत. तुम्ही पण कधी इथे आलास तर डेफिनेटली दर्शन घ्या, खूप मस्त छान आहे, पण अलाउड नाही आहे कॅमेरा आतमध्ये. आता आपण इथे टी टाइम, कॉफी टाइम याकरता थांबलेलो आहे. आता पुढे काय इंटरेस्टिंग आहे ते मी आता नाही सांगणार, नंतर सांगतो. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की कळवा.
सो कसं वाटलं तुम्हाला हा चामुंडेश्वरी टेम्पलचा vlog? I know, I am really sorry की आतमधून दाखवता आला नाही. जिथे जिथे काय काय ठिकाणी परमिशन नसते व्लॉग करण्याची, व्हिडिओ काढायची, फोटो काढायची, तिथे आपण नाही करत. सो भेटूयात अशाच एका नवीन एक्साइटिंग व्लॉगमध्ये आणि पुढे अजून इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग व्लॉग येणार आहेत. So stay tuned, thank you so much आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुन्हा एकदा. Bye bye.